शनिवार दिनांक 5 जुलै रोजी दुपारी 12 ते 1:30 या वेळेत पनवेल महानगरपालिका शाळा क्रमांक 1 लोकनेते दिबा पाटील विद्यालय येथे पनवेल महानगरपालिकेच्या शाळांची शिक्षण परिषद आयोजित करण्यात आली होती. शिक्षणाधिकारी रमेश चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या शिक्षण परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी पनवेल महानगरपालिका शिक्षणाधिकारी रमेश चव्हाण, केंद्र समन्वयक अशफाक काझी, केंद्रप्रमुख वाल्मिक राठोड व वैभव पाटील तसेच पनवेल महानगरपालिका शाळांमधील सर्व मुख्याध्यापक व शिक्षकवृंद उपस्थित होते. या परिषदेत शिक्षण क्षेत्रातील विविध पैलूंवर सखोल चर्चा करण्यात आली. यावेळी शिक्षकांना नवनवीन माहिती व दिशा मिळाली. शिक्षण परिषदेच्या सुरुवातीला केंद्रप्रमुख वैभव पाटील यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत करून कार्यक्रमाची प्रस्तावना केली. त्यानंतर उपशिक्षक वैभव पाटील व ज्ञानेश आलदर यांनी अनुक्रमे इयत्ता 5वी व 8वी शिष्यवृत्ती परीक्षेविषयी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. केंद्र समन्वय काझी सर यांनी डीबीटी अंतर्गत आवश्यक बाबी पूर्ण करण्याविषयी सूचना दिल्या. केंद्रप्रमुख राठोड सर यांनी विविध समित्यांची रचना व कार्यपद्धती याविषयी माहिती दिली. केंद्रप्रमुख वैभव पाटील यांनी मार्गदर्शन करताना सर्वप्रथम शिष्यवृत्ती परीक्षेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षकांचे भरभरून कौतुक केले. तसेच गुणवत्ता वाढ विकास प्रकल्प अंतर्गत वर्षभरात जे उपक्रम राबवले जाणार आहेत त्याविषयी सखोल माहिती दिली. पनवेल महानगरपालिका शिक्षणाधिकारी रमेश चव्हाण यांनी मार्गदर्शन करताना सुरुवातीला शैक्षणिक दिनदर्शिका या उपक्रमाचे भरभरून कौतुक केले. पनवेल महानगरपालिका शाळा क्रमांक 6 धाकटा खांदा शाळेतील उपशिक्षिका श्रीमती ज्योत्स्ना भरडा यांनी स्वखर्चाने ज्ञानरचनावादी वर्ग सजावट केल्याबद्दल त्यांचेही कौतुक चव्हाण यांनी केले. सर्व मुख्याध्यापक व शिक्षकांनी वेळ काढून या वर्गास भेट देण्याचे आवाहनही त्यांनी केले. निपुण भारत अंतर्गत नवीन शैक्षणिक धोरणे, अभ्यासक्रम आणि प्रशासकीय बाबींविषयी शिक्षकांना संबोधित केले. परिषदेचे यशस्वी आयोजन हे शिक्षणाच्या प्रगतीसाठी एक महत्त्वाचे पाऊल ठरले. सुजित म्हात्रे यांनी आभार प्रदर्शन केले. पनवेल महानगरपालिकेतील शाळांमध्ये गुणवत्ता वाढीसाठी कोणतीही तडजोड केली जाणार नाही, आवश्यक असे सर्व उपक्रम राबवले जातील, असे वक्तव्य रमेश चव्हाण, शिक्षणाधिकारी, पनवेल महानगरपालिका यांनी केले.